तुला पैसे देवाचे का नाही देवाचा सांग.
नाही ते मी मला सांगूच नको. तुझी किती प्रॅक्टिस आहे का की घनघन होत.
देते का नाही आखरी वेळ सांगतो फक्त.
मी मला सांगूच नको.
तू दे- तू देते का नाही देत सांग, एवढं एवढा सांग फक्त.
मी नाही ते म्हणलो ना, तुला आवाज आला का नाही? तू दारू सोडत असशील तर तुला रोजचं पैसे.
मी काय दारू सोडत नाही.
मग नाही सोडत, मग बायको तरी सोड.
कामाला येतो.
एवढा मोठा मोठा तूच निसाला.
शांत आहे का? वाई काय झाला हो बाबाला?
अरे हा पूर्ण बेटा दारू प्यायला का मला का पाय तू आता थांब मग सांग.
हा, सांग लवकर.
मेला का पण रे, मेला का पण मला काय आई बाबाला काय झालं? सोडून गेला वर मला.
थांबलं बे.
व काय करू नाही व. अव, या ना व, पायाचं माझा नवरा मेला ना वा. अव, बंद झाला व माझं, वाटोळं केला व, सोन्यासारखी पोरगी मा माझी.
आता आता सोबत तर माझ्यासोबत तर बोल ना. पाणी गिनी पाजून पाय याला, याच्या चेहऱ्यावर मारून पाय पाणी उठल तर.
अव, नाही का थेंब नाही पाणी नाही पेलं ना माझ्या हातचं.
काय झालं व, काय झालं?
अव, मेला व, मस्त प्याऊन आला ह्या पार्टी पाय मला काय समजू नाही. या लोकांचं वाटोळं करायला काय वेळच नाही लागत. घुटभर मेला का आता कसा पेल, मलाच प्यावा लागल.
व, कसं काय झालं? आता तर चांगलाच होता ना.
अव, का सांगू व, मरायला वेळ लागते का?
थांबा, एक ना एक फोटो काढून ना पोस्ट टाकून फेसबुक वर मस्त लाईक येतात काही. थांबा.
व कसा कसा मेला व, कशाच्या डोळ्याचा आवाज येते व इकडे? काय झालं व तुझ्या नवऱ्याला? अव कसा करू व,
अबे याला किती वेळा सांगलो होतो बे, नको पिऊ नको पिऊ, तुमच्या बायका का म्हणतील, पण या भोसडीच्या माझ्या गोष्टीच नाही ऐकलं. पण जाऊ दे आता, मेलं तर मेलं, याची आखरी इच्छा पुरी करून टाकतो आता. मित्र होत गेले मित्र, सुखा समाधान कर वरते मस्त दारू पिऊ पिऊ मस्त त्या यमलोकाला चांगला बडव तिकडे वरत. अरे फुकटची खाऊ खाऊ फुकटे झाला होता, मी का करू? हा तुला लग्न करायच्या भारी विचार करत अगोदर माझा नवरा कसा राहते म्हणून. हा, आता लढू का फायदा, काय करू नाही.
नवरा गेला. रात्री तराट होऊन आला आणि मला जवळ ये म्हणाला आणि काहीच बोला नाही. असं कसं झालं बाई? राजा, हे माझ्या राजा, अरे उद्या पगार उद्याचा होता ना, एवढी घाई का केली? उद्या कलर टीव्ही घेणार होता राजा, मला बाजारात नेणार होता राजा, पुरा बोनस मला देणार होता राजा, माझ्या संगती गावी येणार होता राजा.
ये बाई, अगं किती रडतेस? आता जे नशिबात असतं ते कोण टाळू शकत?
अगं बाई, माझा पुरा सत्यानाश केला आणि गेला माझा सख्खा नवरा गेला, बाई गेला माझा सख्खा नवरा गेला. सौभाग्याचं हे देणं, आता मला याच काय घेणं, सावकाराला काय देऊ देणं, आता कसं हे.
आणा रे आता अंतिम संस्कार करूया आता.
झालं बा. आता ना बा, माझ्या नवऱ्याची करा ना बा.
अरे माईक तर द्या रे.
का बाबा?
हा असा माईक पकडून.
असं कसं झालं बा?
डायरेक्ट आपल्या मित्राची आंघोळ करून देतो. एक धाव भेटत्यात आंघोळ करवलं.
बरं झालं.
तिचे.